नमस्कार शेतकरी बंधूंनो, trimurti organic fharm या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रदीप गाडवे सर्व शेतकरी बांधवांचं अगदी मनापासून सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, मी याच्या अगोदर एक आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड केलेला होता, तो की त्याच्यावरती फक्त सीताफळ बागेमध्ये आत्ताच्या जे कंडिशन आहे तर त्या संदर्भामधला होता. तर त्या अनुषंगाने बरेच शेतकरी बांधवांचे मला कॉल आलेले आहेत. तर त्याच व्हिडिओच्या आधारावरती आजचा हा आपला डिटेलमध्ये व्हिडिओ बनवत आहे. तर शेतकरी बंधूंनो, मला वाटतं महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती सीताफळाची लागवड झालेली आहे आणि बरेच यंग जनरेशनचे शेतकरी, माझ्यासारखे नवीन शेतकऱ्यांनी शेतीमध्ये पाऊल टाकलेलं आहे. त्यामुळं बऱ्याच शेतकरी बांधवांकडे सीताफळाचे झाडं आहेत आत्ता, आणि आता मोस्टली प झाडं बऱ्यापैकी पकडण्यासारखे आलेत किंवा फळधारणा धरण्यासारखे झालेले आहेत. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांबन बऱ्याच शेतकरी बांधवांच्या मनामध्ये संभ्रम आहे की आता खूप मोठ्या प्रमाणावरती कळी सीताफळाच्या झाडावरती दिसत आहे. तर त्या कळीचं आता नेमकं करायचं काय हा मोठ्या प्रमाणावरती असलेली जी शंका आहे, तर ती शंकेवरतीच आजचा आपला आधारित व्हिडिओ असेल. त्यामुळे व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित माहिती समजून जाईल. शेतकरी बंधूंनो, सीताफळ या ठिकाणी जर आता तुम्ही पाहायला गेलं तर एखादं पान गळून गेल्यानंतर त्याला एखाद्या झाडाने जर पानगळ केल्यानंतर त्याचा निसर्गाचा जो नियम आहे त्याला नवीन पालवी फुटते. नवीन पालवी फुटल्यानंतर त्याच्यावरती नवीन कळीसुद्धा निघणार आहे. त्याचबरोबर कळीबरोबर ती कळी निघाल्यानंतर त्याचं फळातही रूपांतर होणार आहे. परंतु सध्याची जी सिच्युएशन आहे, जी की उन्हाळ्यामध्ये तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागं खूप मोठ्या प्रमाणावरती कळीचं प्रमाण या झाडांवरती दिसत आहे. तर काही शेतकरी म्हणजे माल धरण्याचा प्रयत्न करतातही आणि काही प्रमाणात काही क्वचित एखादा दुसरा शेतकरी सक्सेसही होतो, पण तो एवढ्या प्रमाणामध्ये सक्सेस होत नाही की त्याचं खूप मोठ्या प्रमाणात उत्पन्न भेटावं आणि ती बाग त्या ठिकाणी सक्सेसफुल व्हावी. तर मला सांगायचा उद्देश हाच आहे की ज्यावेळेस आपला भार म्हणजे डिसेंबरच्या आसपास, डिसेंबर जानेवारीमध्ये मला वाटतं सीताफळाच्या बऱ्यापैकी मोस्टली तोडणी होऊन जाते. तोडणी झाल्यानंतर सीताफळ बऱ्यापैकी पानगळ करायला लागतं आणि फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये संपूर्ण सीताफळाची पानगळ होऊन जाते आणि पानगळ होऊन गेल्यानंतर त्याच्यावरती नवीन पालवी फुटते. त्याचबरोबर ती त्याचबरोबर नवीन कळीसुद्धा तुम्हाला दिसते की नवीन कळीसुद्धा त्याच्यावरती येऊन जाते. परंतु शेतकरी बंधूंनो, कळी त्याच्यावरती आल्यानंतर नेमकं होतं काय की त्याच्यावरती सेटिंग का होत नसेल, काही शेतकरी पाणी देऊन बघतात, परंतु कळीचं ड्रॉप होण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावरती असतं आणि बा झाडावरती जर एका झाडाची कॅपॅसिटी समजा साधारणतः वीस किलो माल पकडण्याची आहे तर त्याच्यावरती अगदी एक किंवा दोन किलोपर्यंतच माल दिसतो किंवा लागतो, म्हणजे प्रयत्न केल्यानंतर. परंतु रियालिटी अशी आहे की ज्यावेळेस आता मार्च महिना, मार्च एप्रिल मे हे तीन महिने आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती उन्हाचे असतात. त्याच्यामुळं काय होतं की ह्या ठिकाणी खूप जास्त प्रमाणावरती टेम्परेचर येतं आणि टेम्परेचर आल्यानंतर काय होतं की हे जी काय कळी निघलेली आहे ही कळी पूर्णपणे गळून पडते. त्याच्यामुळं काय होतं की जे आपण त्याच्यावरती स्प्रे करतो किंवा त्याला जी काय खतं देतो तो आपला खर्च त्या ठिकाणी वायाला जातो. त्यामुळं मला असं वाटतं की शेतकरी बांधवांनी ज्यावेळेस तुम्हाला आत्ता उन्हाळ्या बहाराचं नियोजन करायचं आहे, उन्हाळ्यातील बहाराचं, त्यावेळेस म्हणजे न केलेलंच कधी पण बेटर राहील. कारण काय होतं की दिवसेंदिवस शेतीतील खर्च खूप मोठ्या प्रमाणावरती वाढत चाललेले आहेत आणि फेल जाण्याचे चान्सेस खूप मोठ्या प्रमाणावरती उन्हाळ्यातल्या बहाराला असतात. त्यामुळे तुम्ही जून जुलैचा बहार जर धरला तर एकदम सेफ राहतंय. आणि त्यावेळेस काय होतं की कळी म्हणजे गळू नये याच्यासाठी आपल्याला फार कमी कमी प्रमाणावरती प्रयत्न करावे लागतात आणि अगदी सहजरित्या सीताफळावरती खूप मोठ्या प्रमाणावरती फळधारणा त्या ठिकाणी होतं. मुद्दा सांगायचा झाला तर मग उन्हाळ्यामध्ये नेमकं सीताफळाचं काय नियोजन करायचं, तसं पाहायला गेलं तर हे सीताफळ हे अगदी जंगली वनस्पती असल्यामुळं त्याला त्याच्या पद्धतीने जर वाढून दिलं तर ते खूप मोठ्या प्रमाणावरती चांगल्या प्रमाणावरती ते डेव्हलप होत असतं. आणि कुठल्या बी मातृवृक्षाला जर सांगायचं झालं तर काही प्रमाणात ताण किंवा रेस्ट ही असलंच पाहिजेत, कारण डिसेंबरमध्ये फळ तुटून गेलं आणि आपण लगेच त्याला मार्च एप्रिलमध्ये फळ धरण्याचा प्रयत्न करत आहोत. तर या ठिकाणी काय होतं की झाड जास्त स्ट्रेसमध्ये जातं, त्यामुळं हा बहारामध्ये उत्पन्न कमी, परत जून जुलैच्या बहारामध्ये सुद्धा उत्पन्न कमी होऊन जातं आणि मग काय होतं की झाडाचं पूर पूर्ण बॅलन्सिंग, न्यूट्रिशन बॅलन्सच बिघडून जातो आणि बिघडून गेल्यामुळं काय होतं की आपल्या उत्पन्नामध्ये घट होऊन जाते. तर मला सांगायचं एवढंच आहे की ज्यावेळेस तुम्ही उन्हाळ्याच्या बहार म्हणजे उन्हाळ्यामध्ये नेमकं नियोजन काय केलं पाहिजे, महत्त्वाचा मुद्दा आपला आहे की बाग ज्यावेळेस रेस्ट पिरियडमध्ये आहे त्यावेळेस काय केलं पाहिजे. आता बऱ्याच शेतकरी बांधवांनी मला वाटतं हलक्या जमिनी निवडलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी सीताफळाची लागवड केलेली आहे. तर उन्हाळ्यामध्ये काय होतं की हलक्या जमिनींमध्ये जास्त ताण बसतो आणि जास्त ताण बसल्यानंतर जी काय नवीन काडी तयार झालेली आहे ह्या काड्या वाळायला लागतात जास्त ताणामुळं. आणि आपण काय करतो, उन्हाळ्यामध्ये विशेष लक्ष देतच नाही कोणीच, म्हणजे पाणी देत नाही किंवा कुठल्या प्रकारच्या औषधाची फवारणी करत नाही, इव्हन लागत पण नाही त्याला, त्यामुळं त्याचा काही लय लोड घ्यायचा नाही. परंतु तुम्ही जर आंतरमशागत करणार असाल, ज्या ठिकाणी हलकी जमीन आहे त्या ठिकाणी आंतरमशागत करणं शक्यतो टाळा, कारण काय होईल, ओव्हर ताण बसल्यामुळं काडी जळण्याचे सुद्धा परिणाम होऊ शकतात. त्यामुळं ओव्हर ताण बसू नये याच्यासाठी तुम्ही ते आंतरमशागत शक्यतो टाळायचं आहे. तुम्हाला जर जास्तीत जास्त गवत किंवा काही प्रमाणामध्ये काडी कचरा झालेला असेल तर ते तुम्ही हाताने किंवा लेबरनी काढून घेऊ शकता, जेणेकरून बाग स्वच्छ दिसेल आणि आपली बाग पुढं ज्यावेळेस आपण माल धरणार आहोत त्यावेळेस थोडंसं गवताचं प्रमाण त्याच्यामध्ये येणार नाही. त्यामुळं ज्यावेळेस तुम्ही बाग धरताय त्यावेळेस आपण त्याच्या म्हणजे सुरुवातीचं नियोजन कसं करायचं, बागेला खताचा डोस कोणता द्यायचा, ह्या संदर्भामध्ये आपण चर्चा करूत करू. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये आता काय करायचं त्याची जी काही गोष्ट आहे ती थोडक्यात तुम्ही समजून घ्या. म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपल्याला कसल्याही प्रकारचं काम बागेमध्ये करायची गरज नाही. तुम्ही जर बहार धरत असाल तर त्याच्यामध्ये काय होतं की थोडंसं रिस्क जास्त राहते, त्यामुळं शक्यतो बहार धरण्याच्या भानगडीत पडू नका. आणि जर जर पडलातच तर खर्च होतो जास्त, त्यामुळे थोडंसं खर्चाला लिमिट ठेवा. आणि जे काही फळ धरण समजा सुरुवातीचं जे आता ज्या मोठ्या बागा असतात त्या शक्यतो धरत नाहीत, नवीन शेतकरी जे एखादा प्रयोग करतो त्याच्यावरती आणि काही प्रमाणामध्ये फळ सेटिंगही होतं आणि त्या फळाला मार्केट भेटतं, पण माल कमी लागल्यामुळे त्याची आपली काय एवढी विशेष रिकव्हरी होत नाही. त्याच्यामुळं तेवढं उन्हाळ्यामध्ये काय लक्ष द्यायचं तेच एक महत्त्वाचा विषय होता. त्यामुळं आता जे काय कळी दिसती, आता जे काय एवढं चांगल्या प्रकारचं नियोजन दिसतंय तर हे सक्सेस होऊ शकत नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनी याची काळजी घ्यायची आणि भविष्यामध्ये बाग आपली कशी चांगली सक्षम राहील ह्याच्याकडे जास्तीत जास्त भर द्यायचा आहे. तर मंडळी, तुम्हाला सीताफळाच्या बाबतीत काही शंका किंवा प्रश्न असतील तर त्या कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. आणि चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास किंवा व्हिडिओच्या बाबतीत काही शंका असल्यास त्या नक्की कमेंटमध्ये कळवा आणि भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.